नमस्कार मित्रांनो, मी Kashinath Bhere, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि कशात सगळे बरं आहात ना? तर गावी आलो आहे, थोडा चार दिवस झाले उन्हामध्ये काला पडलं आहे. तर मित्रांनो, गावी खूप ऊन लागतंय. तर आजचा आपला विषय आहे, खूप दिवसांनी आपला व्हिडिओ होते, खूप दिवसांनी येणं बंद होतं, कामामध्ये बिझी होतो. की प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की आपल्या मुलांना शिकावं. त्यांचं खूप कष्ट असतात शिक्षणामागं, ते एक मागचा पुढचा विचार करत नाहीत, खर्च किती असं पण आपल्या जर मुलाला कुठल्या तरी मोठ्या पदावरती बघायचं असेल तर त्यांना ते करावंच लागतं आणि ते करूनही दाखवतात. तसेच आमच्या गावाचे श्री प्रदीप रामजी आगरी यांनी करून दाखवलेलं आहे आणि त्यांचाच मुलगा कुमार प्रणय प्रदीप आगरी वय पंचवीसव्या वर्षी एम बी बी एस होऊन डॉक्टर ही पदवी मिळवणारा आमच्या गावातला एक पहिलाच असा मुलगा आहे. आणि म्हणूनच आमच्या गावाला खूप अभिमान वाटते या मुलाचा. आणि खरंच जेवढं कौतुक करा तेवढं कमीच आहे आगरी फॅमिलीचा. आणि त्यांचा खूप असा सपोर्ट आहे या प्रणयला. आणि खरंच त्यांनी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊन दिला नाही आणि त्यांनी आज डॉक्टर पदवी मिळून घरामध्ये आगमन केलेलं आहे. तर या अशा सुंदर दिवसाची दिवसाचा सोहळा आम्ही गावाला करण्याचं ठरवलेलं आहे. कारण एक आमच्या गावातला डॉक्टर म्हणून आलेला मुलगा आज आमच्या गावी पुन्हा आलेला आहे. तब्बल घरातून दोन तीन वर्ष बाहेर असणारा मुलगा आज डॉक्टर बनून रिटर्न आलेला आहे. म्हणून त्याचाच स्वागत करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. अक्षर पूर्ण गाववाल्याने आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या गावातला हा मुलगा आहे आणि आमच्या गावाचं नाव रोशन केलेलं आहे, आईवडिलांचं नाव मोठं केलेलं आहे. आणि त्यामुळेच आमच्या गावाने ठरवलं आहे की त्याचं स्वागत करावं, त्याला शुभेच्छा द्यावा. त्याचबद्दल आपला हा आजचा ब्लॉग आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या शुभेच्छा द्यायला आणि तुम्ही जर आपला व्हिडिओ बघत असाल तर तुम्हीसुद्धा आपल्या मुलांना असंच शिक्षण द्यावा आणि मोठा करायचा प्रयत्न करावा. तर पुन्हा भेटूया थोड्या वेळाने. तोपर्यंत बाय बाय.
तर मित्रांनो बघितला तुम्ही आता आपल्या डॉक्टरचं घर आहे ते. आणि आनंदाची गोष्ट म्हटलं तर आमच्या गावाल्यांसाठी खुशीचा आनंद म्हटलं तर कुमार डॉक्टर प्रणय आग्री यांच्या वडिलांनी या पूर्ण आगरी भा भावकीने ह्या डॉक्टर पदवीच्या आनंदामुळं पूर्ण गावाला जेवणाची सोय केलेली आहे आणि तीच तुम्हाला आता दाखवायची आहे. आणि खरंच हा आनंदाचा क्षण आहे, कोणी काय खरं सांगू नाही शकत आणि हीच आनंदाची वेळ आहे. आणि आम्हाला जेवणाची सोय करून दिलं पूर्ण गावाला. तर दाखवतो तुम्हाला की कशी तयारी चालू आहे ती आजच्या सायंकाळच्या जेवणाची, कुमार डॉक्टर प्रणय याच्या आनंद दिवसाची साटलेवाडी गावामध्ये. तर चला तुम्हाला लगेच दाखवतो. त्या आमच्या आजीबाई इकडे वाटण्याची तयारी करतात, एक लसूण चेचतायत. मी महिना म्हटलं तर लग्न सारे असते आणि ह्या लग्न साऱ्याच्या निमित्ताने बघू शकता तुम्ही सर्व महिला सुद्धा आलेल्या आहेत आणि आनंदाचा क्षण आहे. आणि आमच्या इथे आत्याबाई बसलेल्या आहेत, सुरतून आल्या. इकडे बघू शकता कांदा भाजतायत, रेडी आहे. तर मित्रांनो नॉनव्हेज आहे आणि व्हेज सुद्धा आहे, याची पूर्ण तयारी चालू आहे. आणि इकडे महिला आहेत, पाहू शकता तुम्ही काही महिला आमच्या बसल्यात, कामं आटपून बसलेल्या आहेत त्या आणि बाकीचे कामं चालू आहेत. आमच्या गावाचे भास्कर पवार पाणी गरमसाठी ठेवत आहेत आणि इकडे बालांना आणि बाकीचे इकडे ग्रामस्थ काही सुरतून आले आहेत, रोहेकर आहेत. आणि इकडे आता चहाची वेळ आहे, पाहू शकता तुम्ही.
स्नेह संमेलन आहे म्हणा. ए यांचं बरोबर पाठ तोंड दिसला पाहिजे.
हा हे हात
ए, पुढे ये. नातं पण आला घ्या.
इकडे काही ग्रामस्थ आहेत, चहाची वेळ झालेली आहे आणि चहा नाश्ता चालू आहे.
व्हेज जेवणाची सुद्धा तयारी चालू आहे घरच्या लोकांनी केलेली आहे. आणि इथे आमच्या ताई वहिनी व्हेज जेवणाची तयारी करतायत.
ये तो बरं बांधला होता तो थोडा याच्या.
काय व्हेज मध्ये जेवायला?
जेवायला आहे गोडी डाळ आणि व्हेज मिक्स व्हेज.
आणि अच्छा, असं व्हेज जेवण सुद्धा आहे आणि तिकडे चिकन सुद्धा आहे.
हा,
बघू शकता तुम्ही.
चिकन इथं नाही, चिकन वरती आहे.
हा, तर अशी सुंदर अशी सोय केलेली आहे फॅमिलीने. आजचा दिवस म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. तर चला पुन्हा बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्रांनो, तर आपण दिवसभराच्या व्हिडिओमधून तुम्हाला कळलंच असेल की आपला हा विषय कशाबद्दल आपला व्हिडिओ आहे. तर मी आता थेट आपल्या कुमार प्रणय प्रदीप आग्री यांच्या घरातून थेट तुमच्या समोर आहे. तर मला त्यांना विचारायचं आहे की मी कारण आतापर्यंत माझ्याच गावातील आहे म्हणून मी ते विचारतो त्यांना की आतापर्यंत मी लहानपासून त्याला ओळखतोय की तो आहे तो लहानपासून त्याला क्रिकेटची खूप आवड होती आणि ह्या आवडीतून मला एवढं अजूनपर्यंत आम्हाला कोणाच कळलं की तो ह्या शिक्षणाच्या बाजूला कसा एवढा ओढला गेला आणि त्यांनी डॉक्टर ही पदवी मिळवण्याची कधी त्यांनी मनामध्ये घेतलं आणि मला वाटते त्यामागे त्याचं कारण काय, त्यांनी आई वडिलांची इच्छा पूर्ण करायचं ठरवलं की त्यांनी स्वतःहून ठरवलं, ते आपण त्यांना विचारूया. तर डॉक्टर प्रणय आग्री, तर सर्वप्रथम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खास करून रोहा तालुका साठलेवाडी या गावामध्ये तुम्ही आपल्या गावाचा खूप नाव मोठं केलेलं आहे. अठरा गावामध्ये, समाजाच्या अठरा गावामध्ये तुम्ही मला वाटते पहिलेच असे असाल की डॉक्टर झाला, तर खरंच अभिमान वाटते. तुम्ही मला सांगू शकता की तुमची स्वतःची इच्छा होती की आई वडिलांची इच्छा होती डॉक्टर होण्याची?
तर माझी जर्नी मी सांगतो, म्हणजे मी जेव्हा दहावीला होतो, दहावी जेव्हा झाली माझी, तेव्हा असं होतं की काय मला सायन्समध्ये खूप इंटरेस्ट होता तेव्हा. तेव्हा मला असं वाटलं की डॉक्टर हे चांगले म्हणजे देशासाठी किंवा समाजासाठी सेवा, मला हे आवड तेव्हा जाणवली. आणि तेव्हा मी मम्मी पप्पांना सांगितलं कसं की मला डॉक्टर असं बनायचं आहे.
बरोबर.
तर मम्मी पप्पांचा पुरा सपोर्ट होता मला की तुला जसं वाटतं आम्ही तुझा पुरा सपोर्ट करू. तर तेव्हा मला जाणवलं की मला डॉक्टर ह्या फील्डमध्ये जायचं होतं ते.
आणि बाकी तुमच्या मित्रांची काय प्रतिक्रिया आली जेव्हा तुम्ही डॉक्टर झाला, त्यांना त्यांना सुद्धा माहिती पडला असेल?
हो, म्हणजे माझे मित्र म्हणजे सर्व इंजिनिअरिंग फील्डचे आणि मी ते आमचा जो ग्रुप होता त्याच्यामध्ये मी एकटा डॉक्टर या फील्डमध्ये आलो आणि बाकी सर्व इंजिनिअरिंग फील्डमध्ये गेले. म्हणजे त्यांना पण खूप आनंद झाला की म्हणजे काही बोला पण ते म्हणजे डॉक्टर बोल, त्यांना खूप आनंद झाला त्याचा.
माझ्या ना असं येतो.
आणि सर्व मित्र खुश आहेत आता.
अच्छा. आणि मला वाटतं तुम्ही आता गावामध्ये तुमचं आगमन किती वर्षांनी झालं असेल तब्बल?
तब्बल मी आता साडेपाच वर्ष तर मग जळगावलाच होतो. माझा एम बी बी एस जळगावला झालं, मग मी साडेपाच वर्ष तिकडेच होतो आता.
अच्छा
त्यानंतर मी आता इकडे गावी आलो. येऊन मला खूप आनंद झाला इकडे गावी आपल्या माणसांमध्ये.
अच्छा. आणि साडेपाच वर्षामध्ये तुम्ही आई वडिलांना किती वेळ मिळाला?
म्हणजे असं चार महिने पाच महिन्यांनी असं घरी जायचो एकदा चार चार पाच दिवसासाठी, असं म्हणजे सहा सहा महिने चार पाच दिवसासाठी असं घरी मुंबई मुंबईमध्ये.
अच्छा, मुंबईमध्ये की गावाला? मुंबईमध्ये.
अच्छा, तर ऐकू शकतो की आई वडिलांपासून सुद्धा दूर राहून तब्बल फक्त पंचवीस वर्षी त्यांनी आपलं ते अ, यश मिळवलेलं आहे. आणि मला सुद्धा मला अजून सांगायचं तुम्ही की आपल्या भावकीपासून तुम्हाला अजून काय अपेक्षा होती की तुमच्या असं जसं रामजी आजोबा त्यांना पण थोडा विचार, म्हणून त्यांचं काय तुम्ही जेव्हा डॉक्टर पदवी मिळवली त्यांच्यानं त्यांची काय प्रतिक्रिया होईल मग ते सांगा.
माझं सर्वात मोठा सपोर्ट म्हणजे माझ्या आजोबांचाच आहे. म्हणजे त्यांचं माझ्या त्यांचा आशीर्वाद आणि खरोखर त्यांनी सपोर्ट नसता केलं तर मी कदाचित नसतोच.
अच्छा, त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी. बरोबर आहे,
जेवढा मम्मी पप्पांचा आहे तेवढाच माझ्या आजोबांचाही मला खूप अभिमान आहे. त्यांनी मला पुरा सपोर्ट केला त्या टायमाला, फर्स्ट इयर पासून ते आता लास्ट इयर पर्यंत आजोबांचा खूप सपोर्ट राहिला.
बरोबर.
आजी आजोबांच्या आशीर्वादाने म्हणजे इथपर्यंत म्हणजे.
आणि तुम्हाला पूर्ण आता छोटासा प्रश्न की आता तुम्ही सकाळी आलेला आहात तर अं, मला वाटतं सकाळी दिवसभरातून तुम्हाला कसं कसं फील होतंय गावामध्ये आता की आता तुमचा सत्कार होणार आहे का प- पूर्ण गावाकडून?
हो,
कारण असं आजपर्यंत पुन्हा कोणत्याच मुलाचं एवढा अं, स्वागत झालेलं नाहीये जे तुमच्या नशिबी आहेत आणि तुम्ही ते करून दाखवलेलं आहे, म्हणून तुम्हाला कसं वाटते फील होते आज?
नाही खरोखर मला तर खूप असं प्राऊडच फील होतंय, कारण मी कुठेही जातोय सर्व मला अभिनंदन करतायत, माझ्या मम्मी पप्पांचे अभिनंदन करतायत. कारण हा माझा यश नाही तर माझ्या पुऱ्या कुटुंबाचं यश आहे. त्यांचंही त्यांनाही खूप प्राऊड वाटते की आपल्या पोराने काय केलं असं.
खरं आहे, खरं आहे, बरोबर. तर मग आता मला सांगा तुम्ही पुढे आता तुम्हाला गावासाठी जर काय करण्याची वेळ आली तर तुम्ही काय करण्याचा प्रयत्न कराल सुख दुःखामध्ये? कारण तुमच्याकडं देवाच्या नंतर दुसरा व्यक्ती म्हणला तर डॉक्टर म्हणून मानलं जातं आणि ते आमच्या गावामध्ये तुम्ही आहात देवाच्या रूपामध्ये. तुम्ही जर गावासाठी काय पुढे करण्याची तुमची अपेक्षा आणि काय गावाने अपेक्षा ठेवावी तुमच्याकडून?
जसं आताच बघा, आता माझा जस्ट एम बी बी एस झाला, तर आता मला एक वर्षाचा बॉन्ड करायचा आहे गव्हर्नमेंटसाठी, तर मी ते मुंबई साईडलाही करू शकतो असं पण नाही. पण मी आता मी तल्याच्या गव्हर्नमेंट रोहा रोहा तालुका तला रोहामध्ये, हा रायगडमध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये मी जॉईन झाले.
अच्छा, मग आता सध्या तुम्ही कुठे आहात? चला, रोहा ताल रोहा तालुका तळा तालुका तला रायगडमध्ये.
तिथे आपलेच लोक आहेत सर्व, ते कधीही आपल्या इथे येऊ शकतात उपचारासाठी.
अच्छा,
आम्ही तिथे चोवीस तास असतो. जे आहे ते आपल्या गावासाठी, समाजासाठी सेवा करायची म्हणून.
काही अडचण आली तुम्ही गावाला कॉन्टॅक्ट जरी तुम्हाला केला तरी तुम्ही कधी गावासाठी हजर राहू शकता आणि नाहीतर तुम्ही जर कधी अवलंबून असाल तुम्ही कुणाला पाठवू शकता.
हो नक्की, हो नक्की, हो नक्की.
अच्छा, चांगलं आहे. तुमचे विचार खूप चांगले आहेत. तर ठीक, धन्यवाद तुमच्या या छोट्याशा मुलाखत मुलं आम्हाला खूप बरं वाटते आणि असंच गावाला सहकार्य असं राहू द्या आणि तुमच्या कुटुंबाचा प्रेम तुमच्या जास्त सतत हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. चला पुन्हा भेटू तुमच्या सत्कारामध्ये.
Thank you.
मित्रांनो, आता थोड्याच वेळामध्ये डॉक्टर प्रणय आग्रे यांचं स्वागत समारंभ सुरू होणार आहे. तर चला पाहूया या स्वागतासाठी गावातील किती ग्रामस्थ आलेत ते.
अध्यक्ष आणि सुरत मंडळाचे अध्यक्ष जरा स्टेजवरती येण्याची कृपा करावी.
हॅलो हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम. आज आपल्या मुसणे गावामध्ये साठलेवाडी गाव ही एक आपली वाडी आहे, परंतु या वाडीने काही बरेचसे काही पराक्रम केलेले आहेत. शिक्षणाच्या बाबतीत पाहायला गेलं तर जरा आपण अग्रेसरच आहोत. तसेच आपल्या या आगरी घराण्यातील प्रणय रामजी प्रणय प्रदीप आगरी हे आज एमबीबीएस पास होऊन आपल्याकडे आलेले आहेत. हा आनंदाचा क्षण आपल्याला खरोखरच खरोखरच भूसो भूतो ना भविष्यती याप्रमाणे आपण पाहू शकलो असतो किंवा नसतो, परंतु त्यांनी तो साकार करून दाखवलेला आहे. याच्या पाठी त्यांचे आजोबा रामजी आगरी यांची खरी मेहनत आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या आईवडिलांनी सुद्धा खूप त्याला शिक्षणासाठी खूप मेहनत घेतली आणि त्याचा एक निर्धार होता की मी काहीतरी जन्माने येऊन मी काहीतरी बनेन आणि या जनतेची सेवा करीन, असं त्याच्या मनामध्ये मनामध्ये त्याच्या होतं. ते त्याने साकार करून दाखवलेलं आहे. आणि खरोखरच या मुलाचं किती कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. एवढे बोलून मी दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
मुंबईकर मंडळचे अध्यक्ष यांनी जरा दोन शब्द व्यक्त करावे आपले.
नमस्कार मंडळी,
हिरो अण्णा.
आज सर्वांचं स्वागत आहे आपल्या या स्टेजवरती. बरोबर, आज आपल्याला सर्वांना गर्व आहे की आपल्या गावातील, आपल्या मुसले गावातील वाडी गाव, आपलं साठलेवाडी आपल्या गावातून उभे झाले आहेत प्रणय प्रदीप आगरी. बरोबर, आजपर्यंत कधी झालं नाही आणि शिक्षणाच्या बाबतीत आज सर्वात पुढे आहेत ते. आपल्याला पण सर्वांना त्यांचा गर्व वाटला पाहिजे. बरोबर, आणि त्यांच्या पाठी त्यांची मेहनत, त्यांच्या आईवडिलांची मेहनत, त्यांच्या आजोबांची मेहनत आणि आपल्या सर्व आपल्या आपल्या सर्वांना त्यांचा गर्व झाला पाहिजे की आपल्या आपल्या पंचायत ग्रामपंचायतमध्ये की आपल्या सहा आपल्या अठरा गावातील म्हणतात ना, त्याच्यामध्ये समाजामध्ये समाजामध्ये आपलं नाव त्यांनी उंच केलेलं आहे. साठलेवाडीतील अग्रणी प्रणय प्रदीप आगरी यांनी आपला सर्वांच्या वाडीतून आपल्या गावातून नाव उंच केलेलं आहे. बरोबर, आपल्याला आपण सर्वांनी त्यांचे आभार मानू. बरोबर, आणि आपला बरोबर.
बरोबर बरोबर. वा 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 वा, लय भारी अण्णा.
पहिला प्रथम मला माझ्या गणरायाला वंदन करून आपल्या ह्या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
हॅलो
आणि सांगायचं म्हणजे तात्पर्य, एक तुकारामाचा अभंग आहे, आपुलिया हिता आशे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुली कन्या पुत्र होते सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. खरोखरच धन्य माता पिता ज्याचे असतील ती त्याला ही डिग्री प्राप्त होऊ शकते, तर भलते सलत्याचा काम काही नाही. आणि तसेच ईश्वराचरणी माझी प्रार्थना, कारण की प्रणव प्रदीप आग्री यांना खरोखरच पुढे यश मिळावा हीच ईश्वराचरणी मी प्रार्थना करून त्यांच्या यशाला यश मिळत जावा आणि खरोखरच त्यांची प्रगती व्हावी एवढे बोलून मी माझे बोल पूर्ण करतो.
सर्व ग्रामस्थ, मुंबईकर मंडळ, सुरत मंडळ, महिला मंडळ सुद्धा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रणय आग्री, आज त्याच्या आजोबांचे आणि आजीचे जे पुण्य आहे की त्यांच्या पोटी प्रदीप सारखा मुलगा जन्माला आला आणि त्यांच्या पोटी जो हिरा चमकला, आज जो पुत्र रत्नाचा त्यांचा जो मुलगा आहे, आज त्यांच्या पोटी हिरा झाला न तो एवढा चमकला की त्यांच्या आईवडिलांचा सोडून आपल्या पूर्ण आगरी समाज, आगरी गावाचा, आपल्या आगरी घराण्याचा, आपल्या साटलेवाडी गावाचा, पूर्ण समाजाचा त्यांनी आज नाव उंचावर नेऊन ठेवलंय. आणि अशा डॉक्टर साहेबांना माझा मनापासून मनापासून सलाम. एवढं बोलून माझा दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रणय आगरी यांना सत्कारासाठी आपण मंचावरती यायचं आहे त्यांनी, आणि आपण खरोखर जोरात टाळ्या वाजवायचे तर अजिबात टाळ्याला कसं नाही का बघा, कमी पडता नाही. Thank you, धन्यवाद सर. मी पहिले तुम्हाला करतो, आपण थोडं मनोगत व्यक्त करावे.
उपस्थित सर्व मुंबईकर मंडळ, ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ आणि सुरत मंडळ, पहिला तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्ही इथे आलात आणि सर्वांना धन्यवाद, तुम्ही माझ्यासाठी हा कार्यक्रम ठेवलात आणि माझं असं मलाही स्वतः प्राऊड फील होत आहे तुम्ही माझ्यासाठी एवढे लोक आलात. अ, सर्वप्रथम तर अ, मी माझ्या कुटुंबांचं धन्यवाद करतो. माझ्या आजी आजोबा त्यांच्या आशीर्वादानेच मी एवढं माझं हे यश म्हणजे फक्त माझंच नसेल तर माझे कुटुंबांचे, माझे मम्मी पप्पा, माझा छोटा भाऊ, त्यांचं जे सॅक्रिफाईस आहे ह्याच्या माझ्या मागे, तर माझा हा जेवढं माझंच ह्याच्यात कॉन्ट्रीब्युशन आहे तेवढंच त्यांचाही आहे. माझे मम्मी आणि पप्पा त्यांचा खूप मोठा हात आहे माझ्या ह्या यशामागे. तसंच अ, मला जास्त बोलायचं नाही, पण मला फक्त मेसेज आपल्या यंग जनरेशन म्हणजे युवक जे आहेत त्यांच्यासाठीच आहे.
आपल्या गावाचं काही प्रगती, कोणतीही प्रगती करायची असली तर आपले जे युवक आहेत त्यांच्याच हाती आहे आपण आपली प्रगती सर्व. तर मी तुम्हाला सर्वांना बोलेल की आपण आता थोड्या गोष्टीतच छोटी मोठी म्हणजे काही नोकरी भेटली त्यात सेटल नका होऊ. आपण सर्वांनी काही ना काही, आपण पहिले फक्त दहावी बारावी शिकायचो, त्यात आपण सेटल होऊन खुश आलो. पण आता ते जनरेशन नाही राहिलं. तुम्हालाही माहिती आहे, जोपर्यंत आपण कोणतीही डिग्री, मी बोलत नाही डॉक्टरच बना तुम्ही, तुम्हाला ज्यात आवड असेल काही बोला, तुम्ही इंजिनिअरिंग करा, सायन्स नसेल आवडत तर कॉमर्समध्ये जा, कॉमर्समध्ये तुम्हाला फायनान्स वगैरे, कोणाला बिझनेसची आवड असते बिझनेसचा पण अभ्यास करून तुम्ही करा. कारण आपण आपण युवा पिढीच नाही केलं ना तर आपल्या गावाची प्रगती आपण आपल्याच हातात आहे ती. म्हणून मी तुम्ही सर्व युवकांना व माझ्या पण जनरेशनचे जे पण मुलं आहेत त्यांना ज्यांचे लग्न वगैरे झाले, प्लीज तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा, त्यांना ज्याच्यात इंटरेस्ट असेल त्याच्यात जावा, जे ते करतील त्यांना सपोर्ट करा. जसे माझ्या मम्मी पप्पांनी मला काही कधीच नाही विचारलं, पुरं त्यांना जसं मी सांगितलं त्यांनी मला सपोर्ट केलं, कोणत्याही गोष्टी कधीच नाही नाही बोलले, जे मी त्यांना बोलले फुल सपोर्ट त्यांनी मला दाखवलं. तसे आपले यंग जनरेशन व त्यांचे पुढील जनरेशन तुम्ही करा, तुमचे मम्मी पप्पा तुम्हाला पुरे सपोर्ट करतील, कारण आपणच केलं तरच आपल्या गावाची प्रगती होणार आहे ते. हे बोलून मी दोन शब्द.
याच्या पुढे मी ग्रामस्थ मंडळांना विनंती करतो की आपण आपल्या गावचे सुपुत्र प्रणय आग्री यांचा सत्कार करण्यासाठी स्टेजवर येण्याची कृपा करावी. आजोबा ना, आजी आजोबा की त्यांचे वडील, त्यांची आजी लाखन आई, लाखन आई कुठे असेल त्यांनी पण स्टेजवरती या कृपया. आई लाखन आई त्यांनी पण सुद्धा स्टेजवरती या जरा कृपया प्लीज. आज मोलाचा क्षण आहे. जोरदार टाळ्या मारायचे आपण सर्वांनी, जोरदार टाळ्या मारायचे प्लीज. ग्रामस्थ मंडळांतर्फे आणि मुंबईकर आणि सुरत मंडळांतर्फे आपला सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या.
मुंबईकर मंडळातर्फे आणि त्यांचा सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या मारायच्या, टाळ्या वाजवा. Thank you. ग्रामस्थांचे गजेंदर यांच्या हस्ते श्री सर डॉक्टर प्रणय सर प्रणय सरांचा सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या मारा. कडून एक त्यांची छोटासा फोटो घेतला जाते. मुं- मुंबई एक क्रिकेट आपले गाव साटलेवाडी गावचे पूर्ण क्रिकेट टीम आज मंचावरती उपस्थित आहे. सरांचं स्वागत करण्यासाठी जोरदार टाळ्या मारा. सरांचं स्वागत करण्यासाठी मुंबईची क्रिकेट टीम, आपल्या साटलेवाडी गावची क्रिकेट टीम इथे उपस्थित आहे. सर्वांचं स्वागत करण्यासाठी सरांचा ते जोरदार टाळ्या मारा. कॅप्टन व सर्व खेळाडूंच्या हस्ते सरांचं स्वागत. धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? आणि आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा आमच्या डॉक्टरांचा सत्कार कसा झाला आणि कसं स्वागत झालं. जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा. आणि तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोण आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. तर तोपर्यंत बाय बाय, आपली काळजी घ्या.